शहादा येथे शिवसेनेचा महावितरणला दणका, मनमानी वीज बिलांना लगाम, नागरिकांना तात्काळ दिलासा. शहादा, दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. महावितरण कंपनीकडून येणाऱ्या मनमानी आणि भरमसाठ वीज बिलांमुळे त्रस्त झालेल्या शहादा शहरातील नागरिकांच्या वतीने आज शिवसेना पक्षाने आक्रमक पवित्रा घेतला. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी महावितरणचे कार्यकारी अभियंता यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. यावेळी झालेल्या चर्चेनंतर अनेक ग्राहकांच्या तक्रारींचे जागीच निवारण करण्यात आले, ज्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मागील काही काळापासून महावितरणचे अधिकारी व कर्मचारी ग्राहकांना अंदाधुंद पद्धतीने जादा रकमेची वीज बिले आकारत असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. या समस्येचे निराकरण करण्यासाठी शिवसेना शहर प्रमुख श्री जितेंद्र जमदाडे आणि युवा उपजिल्हा प्रमुख श्री राजरत्न बिरारे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने आज महावितरण कार्यालय गाठले. अधिकाऱ्यांसोबत झालेल्या चर्चेदरम्यान शिवसेनेने सामान्य ग्राहकांची बाजू प्रभावीपणे मांडली. यावेळी ज्या ग्राहकांना अवास्तव बिले आली होती, त्यांच्या तक्रारी अधिकाऱ्यांनी तात्काळ ऐकून घेत त्यामध्ये दुरुस्ती केली. याचवेळी एक अनोखा प्रकार समोर आला. रोजमजुरी करणारे श्री राजू नाईक यांना तब्बल चव्वेचाळीसशे चाळीस रुपयांचे वीज बिल आले होते. त्यांच्या घरात विजेची उपकरणे अत्यंत कमी असल्याचे पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले. यावर तात्काळ कारवाई करत त्यांचे बिल दुरुस्त करून केवळ एकशे तीस रुपये करण्यात आले. या मदतीबद्दल श्री नाईक यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. तसेच ज्या नागरिकांनी घरांवर सोलर सिस्टीम बसवली आहे, त्यांनाही जादा बिलांचा फटका बसला होता. त्यांच्या तक्रारींचेही समाधानकारक निरसन करण्यात आले. गणेशोत्सवात अखंडित वीजपुरवठ्याचे आश्वासन. काही दिवसांवर आलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात विजेचा लपंडाव बंद करून वीजपुरवठा सुरळीत ठेवण्याची मागणीही शिवसेनेने केली. तसेच गणपती बाप्पाच्या आगमन आणि विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावर लोंबकळणाऱ्या तारा व केबल्स उंच करण्याची विनंती केली, जेणेकरून उत्सवात कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. यावर अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत गणेशोत्सवात वीजपुरवठा अखंडित राहील आणि मिरवणूक मार्गातील तारांची व्यवस्था केली जाईल, असे आश्वासन दिले. नवीन मीटर बसवण्याच्या कंपनीच्या मोहिमेबद्दल तक्रारी असल्यास कार्यालयात संपर्क साधावा, असे आवाहनही अधिकाऱ्यांनी यावेळी केले. याप्रसंगी शिवसेना शहादा शहर प्रमुख जितेंद्र जमदाडे, युवा उपजिल्हा प्रमुख राजरत्न बिरारे यांच्यासह हितेंद्र वर्मा, योगेश कोठारी, दिलीप पवार, महेश पटेल, योगेश शर्मा, जॅकी शिकलीकर, राजीव देसाई, धनराज इशी, रोशन जैन, अंकुश लोहार, स्वरूप लुंकड, राम लोहार, बाळासाहेब सूर्यवंशी, खुशाल नावी, गोपाल कोळी, मनोज पाथरवट, रोहित पटेल, सुनील ठाकरे, प्रकाश मराठे यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Emarathi News, Raju Sali.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.